मित्रांनो, आता आपण निघालो सकाळी. आज सकाळी लगभग सव्वा चार साडेचारच्या दरम्यानचा टायमिंग झाला. आपण निघालो होतो गावाला कोकणामध्ये येण्यासाठी, म्हणजेच आपल्या गावाला चिपळूणला येण्यासाठी आपण निघालो होतो. आणि आज आता पोहोचलो ऑलमोस्ट कशेडी घाट. पाठीमागे बघू शकता बोगदा आहे. बाईक पार्क केले आणि चाललो आता. तर मित्रांनो, म्हणजे मला असं वाटतं एक एक दीड वर्षानंतर मी गावाला येत असेन, एक ते दीड वर्षानंतर गावाला येत असेन. मागच्या वर्षी गणपतीला गेलो होतो, त्याच्यानंतर या गणपतीला आपण आलोय, म्हणजे एक वर्ष प्रॉपर पकडून झाला. आणि मागच्या वर्षी गाडीने गेलो होतो, आज बाईकने चाललोय. रस्ते खराब आहेत, दोन ते तीन दोन ते तीन ठिकाणी आपण थांबलो आणि त्याच्यानंतर आता आपला प्रवास आपला कंटिन्यू केला आणि जस्ट आता पोहोचलोय कशेडी घाटामध्ये. ऑलमोस्ट साडे अकराच्या दरम्यानचा टायमिंग झालेला आहे. कोण नाही आहे अजून <laughs> ऑनलाईन. एनिवेज, तर मित्रांनो फायनली पाठीमागे बघू शकता आपण पोचलो आहे कोकणामध्ये. आणि कोकणामध्ये आपण आता कशेडी घाटाच्या बोगद्याजवळ. सकाळी निघा निघालो होतो साडेचारच्या दरम्यानचा टायमिंग सकाळी निघालो होतो आपण. त्याच्यानंतर आता जस्ट दोन ते तीन ठिकाणी आपण ब्रेक घेतला. मध्ये मला घोडबंदरला मला ट्रॅफिक भेटली, घोडबंदरला ते वगैरे ट्रॅफिक भेटली. एका ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता आणि एका ठिकाणी गाडी अडकली होती. पण आता जस्ट दोन ते तीन ठिकाणी, त्याच्यानंतर तो मला एक दोन ते दोन तासाचं ते अंतर माझं सव्वा चार सा सव्वा चार साडेचारला निघालो. कापरबावडी ठाण्याला आपण पोचलो. कापरबावडी ठाण्याला आपण ऑलमोस्ट साडेसहा सव्वा सहा साडेसहाला आपण पोहोचलो. आणि त्याच्यानंतर आता दोन ते दोन ठिकाणी मी ब्रेक घेतला. हा तिसरा ब्रेक आहे माझा, ते हा चौथा ब्रेक आहे. तिसरा पेट्रोल पंपावर घेतला, हा चौथा ब्रेक आहे. आणि पाऊस आहे त्याच्यामुळे मी ॲक्च्युली लाईव्ह स्ट्रीम करणार नव्हतो, पण आता इकडे पाऊस थांबला होता, पण आता परत पावसाचं वातावरण झालं. आपली इंद्रायणी आपल्या बरोबर आहे आणि बॅकपॅक केले, प्रॉपर से सेटअप केलाय. आणि एक गोष्ट सांगायची, मी आलो तर आलो खरा, पण हे बघा हवेनी आहे ना, हे बघा, हे पूर्ण रेनकोट फाटलाय त्याने, रेनकोटची अख्खी शिलाई गेली. आणि बाकी तर आहे कपडे वगैरे हे ओले वगैरे झाले तर थोडेसे थोडेसे म्हणजे भरपूर झालेत. पण चाललो आता पुढे पुढे कंटिन्यू करणार. साडे अकरा वाजलेत, साडे अकरा वाजलेत आहेत आणि पावणे बारा पावणे दोन वाजेपर्यंत आपण पोहोचू आपल्या गा गावी. म्हणजे माझं तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूणमध्ये सावर्ड्यामध्ये असुर्डे माझं गाव आहे. असुर्डेमध्ये निर्मळवाडी वरती, तर निर्मळवाडीवरती आप तर तिकडे माझं असुर्ड्यामध्ये असुर्डे गाव माझं. आणि आता आपण इथून नाही बोलत ते एक दोन ते तीन तासाचं अंतर आहे. पण ट्राय करणार जेवढं लवकर होत असेल तेवढं लवकर जायचा प्रयत्न करणार. आणि ॲक्च्युली आज निघालो म्हणजे काल ॲक्च्युली निघत होतो, पण काल एक थोडंसं काम वगैरे होतं पेंडिंगमध्ये, मग ते केलं. एक दिवसाचा वेळ भेटला घरी थांब थांब म्हणजे सुट्टी वगैरे होती, तर घरात एक एक काम पेंडिंग होतं थोडंसं. माझा साईड बिझनेस आहे ह्याचा, लग्नपत्रिकेचा, तो सुद्धा आपण साईड वाईज करतो. तर ते केलं आणि आता जस्ट आपण चाललोय कोकणामध्ये. पाठीमागे एकदम ढगाळ वातावरण, या साईडला तुम्हाला दाखवतो. हा बघा, जबरदस्त असा धबधबा वाहतोय कशेडी घाटामध्ये. आणि हे वातावरण बघा, म्हणजे चारी बाजूनी हे पूर्ण डोंगर दऱ्यांनी वेढलेलं आहे. बाजूनी डोंगरांनी वेढलंय. आणि हे तुम्ही बघू शकता, हे जे ढग वगैरे आहेत ना, हे कसे, हे ढग बघा कसे टेकलेले आहेत. जबरदस्त वातावरण आहे. गणपतीला हाच उत्सव असतो जेथे आपण म्हणजे हा सगळा निसर्ग, हा सगळा अनुभवायला भेटतो. आणि आज फायनली गणपतीसाठी गावाला आलोय, बरं वाटतंय. सुट्टी भेटली, thank you. म्हणजे कामावरचे जेवढे कलिग्स आहेत त्यांना सगळ्यांना thank you. <laughs> सुट्टी भेटत नाही, पण त्यातून वेळ काढून त्यांनी मला सुट्टी दिली, त्यासाठी धन्यवाद. चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट आपल्या ब्लॉगमध्येच भेटूया, ठीक आहे. आणि आता आपण लवकरात लवकर चिपळूण गाठायचा प्रयत्न करणार. चिपळूणला एक शूट करूया, नंतर मग पुढे. चल बाय. आणि नक्की ब्लॉग बघा माझे, माझे व्हिडिओ आव आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कोणतरी आलंय पण आता मला कसं समजणार ते चॅट, टॉप चॅट.
कोणी बघत असेल तर मला प्लीज कमेंट करा, म्हणजे मला समजेल की कोण आहे वगैरे बघताय. आता आपण सकाळी आज निघालो होतो साडेचार वाजता आणि आता आपण पोहोचलो कशेडी घाटामध्ये. आता पुढचा प्रवास गाठणार आहे. दोन ते दोन तास माझा ट्रॅफिकमध्ये गेला, घोडबंदरच्या ट्रॅफिकमध्ये. तर एक तासाचा प्रवास एक एक तास अजून वाटला वा वाढला तो. गजानन पाटील सर धन्यवाद sir, thank you. Happy rider adventure त्यांचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. चाललोय सर, माझी बाईक आहे आणि मी गावाला येतात आहे बघा, असं रेनकोट प्रॉपर वगैरे सगळं घालून या. हे शूज माझे सेफ्टी शूज आहेत, ते हे से सेफ्टी शूज आहेत. तर हे सेफ्टी शूज आणि सगळं प्रॉपर रेडी करून निघालो. बॅकपॅक, बॅगेला कवर घेत घातलंय, ते हवेने उडा उडालंय. आणि आपला स्टँड आणि हे सगळं टोटल. आणि तुम्हाला तुम्हाला सर आजूबाजूचा नजारा पण दाखवतो. आता कशेडी घाटामध्ये आहे आणि आजूबाजूचा नजारा दाखवतो. बघा सर, कशेडी घाटातून हा बोगदा जातो आणि आजूबाजूनी हे सगळं टोटल हा जो परिसर तुम्ही बघू शकता, हा सगळा डोंगर दऱ्यांनी वेढलेला आहे. अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही आहे. मधी जे मधी जे डायव्हर्जन आहेत ते डायव्हर्जन मधी मधी रस्ता एकदम खचलेला आहे, पण बऱ्यापैकी रस्ता ओकेमध्ये आहे एकदम. पण तुम्ही बोलू शकत नाही की चांगला आहे वगैरे, कारण की जे रस्ते आहेत त्याच्यामध्ये पण खड्डे आहेत अधूनमधून, त्याच्यामुळे चालवायला पण भीती वाटते. ठीक आहे, म्हणजे मी पनवेलपासून पुढे मी जस्ट गोथरू झालो Mumbai Goa highway Mumbai Goa हायवेला, तर रस्ता बऱ्यापैकी ठीक आहे. आणि आपल्या ठाण्यामध्ये तर ठीक आहे, घोडबंदरला तर अख्ख्या रस्त्याची वाट लावून ठेवले, पूर्ण एकदम बॅड कंडिशन आहे रस्ते. जो कोणी कन कॉन्ट्रॅक्टर आहे, कंत्राटदार कोण जो असेल त्याला तर बोलतात ना फुल जसं त्या सत्कार केला पाहिजे असं, म्हणजे असे असे रस्ते तयार झालेत की जेणेकरून तुमची तुम्ही जर गाडी घेऊन आला तर तुमचे फ्रंट स्टार्ट वगैरे सगळं सस्पेन्शनची पूर्ण वाट लागून जाईल.
तर बेटर वे तुम्ही गव्हर्नमेंटच्या गाडीने ट्रॅव्हल करा. <laughs> स्वतःची गाडी आणत असाल तर लवकर निघायचा प्रयत्न करा की जेणेकरून ट्रॅफिक वगैरे भेटणार नाही. पण ट्रॅफिक भेटते. म्हणजे आज सकाळी मी किती साडेपाच वाजता मी घोडबंदरला पोहोचलो. साडेपाच वाजल्यापासून साडेसहा वाजेपर्यंत घोडबंदरपासून मला कापरवाडी ठाणे येथे यायला, पेट्रोल पंपाजवळ यायला मला साडेसहा वाजले. म्हणजे तो एक तास, ॲक्च्युली वीस मिनटं लागतात पण एक तास लागला. एनिवेज मित्रांनो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. भेटूया लवकरच आपल्या ब्लॉगमध्ये. आजचा आपला हा लाईव्ह ॲक्च्युली मी इथं एंड करतो आणि भरपूर दिवसानंतर मला वाटतं मी लाईव्ह करतोय, कारण की मागे एकदा कधी एक पाच सहा महिन्या आधी केला होता तो लाईव्ह आणि त्याच्यानंतर हा लाईव्ह गावी चाललो आहे. तर चला सर्वांना आपण एक कोकण सफर करूया. तर आता हाय आपण कशेडी बोगद्यामध्ये आणि चाललोय. तर भेटूया मित्रांनो आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग बघत राहा, ब्लॉग एन्जॉय करा. कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच.